नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 23 जुन रोजी 23 जुन 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 23 जुन रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 23 जुन 2025 रोजी निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, 3 important government decision were issued on June 23 regarding state employee. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 23 जून रोजी 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR हे निर्गमित करण्यात आले आहे. बघा, पहिलं आहे कर्मचारी वेतन अनुदान. राज्यातील शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतनाकरिता अनुदान वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार म्हणजे सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मंजुरी देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, पालिका शाळा किंवा जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी प्राथमिक शिक्षण शिक्षकांच्या प्रशिक्षणाकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सदर निधीचे वितरणाकरिता करीत असताना राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयाची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरचा निधी हा ज्या प्रयोजनाकरिता मंजूर करण्यात आलेला आहे त्याच प्रयोजनाकरिता निधीचा खर्च करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-26 अनुदान वितरण, महाराष्ट्र शासन, दिनांक आहे 23 जून 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय.
सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी हे पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. बघा, लेखा शीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात देण्यात आलेला आहे. दिनांक 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ या ठिकाणी घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी किंवा अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. तसेच इतर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल हे मासिक निधी विवरण पत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास 10 तारखेपर्यंत सादर करावा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमांचे पालन करावे. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 17 एप्रिल 2015 अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराअंतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग 2 मधील अटी आणि शर्तीचे पालन करून सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. सहावं आहे, पदनिर्मितीच्या अनुषंगाने या वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान या ठिकाणी अदा करावे. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग 1 उपविभाग 3 अनुक्रमांक 4 नियम 27(2) अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान या ठिकाणी वितरित करावे. जिल्हा परिषदासाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित या ठिकाणी करू नये. नवीन खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्चाचा निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच या ठिकाणी पाहू शकता. आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व आदिवासी विकास विभाग यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने या ठिकाणी प्राप्त करावीत आणि यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. कोषागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आहरित करण्यासाठी सादर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेचे लगतच्या मागील महिन्यातील बँक अकाउंट स्टेटमेंट या ठिकाणी प्रत जोडलेली नसल्यास देयक पारित करू नये.
12वा नंबर आहे, शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये म्हणजे ECSद्वारे प्रदान करणे हे बंधनकारक या ठिकाणी राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम ही एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. 13वा नंबर आहे, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळे यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमांचा आढावा घेण्यात यावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-26चे अनुदान वितरण करण्याबाबतचा हा GR आहे. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर कर्मचाऱ्यांचे वयाधिक्य क्षमापित करणे व बदल्यांबाबत 2 स्वतंत्र शासन निर्णय कालच्या घडीलाच म्हणजे दिनांक 23/6/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. बघा काय आहे टायटल, कर्मचाऱ्यांचे वयाधिक्य क्षमापित करणे व बदल्यांबाबत 2 स्वतंत्र शासन निर्णय GR निर्गमित. पहा अपडेट काय सांगतोय. एकूणच वयाधिक्य क्षमापित करणे, राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयामधील कर्मचाऱ्यांचे प्रथम नियुक्तीच्या दिनांकास असणारे वयाधिक्य क्षमापित करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत 23 जून रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर मान्यता ही केवळ वयाधिक्य क्षमापित करण्यासाठी आहे. संबंधित कर्मचाऱ्यांची सेवाविषयक तसेच निवृत्तीविषयक बाबीवर शासनाच्या प्रचलित नियमांच्या आधारे कार्यवाही करणे आवश्यक असेल असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहेत. त्यानंतर दुसरा आहे सन 2025 मधील बदल्या. उच्च शिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखाली असणाऱ्या शासकीय महाविद्यालय संस्थांमधील तसेच कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या सन 2025 मधील बदल्यांबाबत शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. बदल्या झालेल्या कर्मचाऱ्यांचे नावे, सध्या कार्यरत संस्था, महाविद्यालय व बदलीनंतरची पदस्थापना नमूद करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पाहू शकता एकूणच या ठिकाणी तुमच्या समोर GR आहे. GR पहा काय सांगतो एकूणच या ठिकाणी. पहिला आहे राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रथम नियुक्तीच्या दिनांकास असलेले वयाधिक्य क्षमापित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, दिनांक आहे 23 जून 2025. बघा प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. उच्च शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाहू शकता. एकूणच राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांच्या या प्रथम नियुक्तीच्या दिनांकास असलेले वयाधिक्य क्षमापित करण्याबाबतचा प्रस्ताव या ठिकाणी सादर केला आहे. वयाधिक्य क्षमापित करण्याबाबत वरिष्ठ सचिव समितीने दिनांक 12/12/2021 रोजीच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या निवडीवेळी संबंधित पदांसाठी आवश्यक असणाऱ्या इतर अर्हताची म्हणजे विहित कार्यपद्धतीने नियुक्ती, शैक्षणिक अर्हता इत्यादी पूर्तता करीत आहे किंवा कसे आणि हे कर्मचारी न्यायालयीन निर्णयाच्या या प्रकरणाशी समानरित्या स्थित आहेत किंवा कसे याची विभागाने खातरजमा करून वयाधिक्य क्षमापित करावे असे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत.
त्यानुसार सदर बाबींची खातरजमा करून वरिष्ठ सचिव समितीने निर्देश दिलेल्या निकषाची पूर्तता करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नियुक्तींच्या दिनांकास असलेले वयाधिक्य क्षमापित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील ज्या कर्मचाऱ्यांची विहित कार्यपद्धतीने नियुक्ती झाली आहे, तसेच जे कर्मचारी इतर विहित शैक्षणिक अर्हताची पूर्तता करतात आणि न्यायालयीन प्रकरणाशी समानरित्या स्थित आहेत, अशा अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील विवरणपत्र अ मधील एकूण 3 कर्मचाऱ्यांच्या प्रथम नियुक्तींच्या दिनांकास असलेले वयाधिक्य क्षमापित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. दुसरा आहे, सदर मान्यता ही केवळ वयाधिक्य क्षमापित करण्याबाबत आहे. संबंधित कर्मचाऱ्यांची सेवाविषयक व निवृत्तीविषयक बाबीवर शासनाच्या प्रचलित नियमांच्या आधारे कार्यवाही करणे आवश्यक या ठिकाणी राहील. तसेच या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली वयाधिक्य क्षमापित करण्याबाबतची मान्यता एक अपवादात्मक बाब असून या प्रकरणाचा कोणत्याही परिस्थितीला पूर्वोदाहरण म्हणून वापर या ठिकाणी करण्यात येणार नाही, याची या ठिकाणी दक्षता घ्यावी. सदर आदेश हे सामान्य प्रशासन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता. दिनांक 12/1/2022 अन्वये दिलेल्या अभिप्रायास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अशोक श मांडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन, प्रत देखील पाहू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या समोरच आणखीन एक GR आहे. उच्च शिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखाली शासकीय महाविद्यालये किंवा संस्थांमधील कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या सन 2025 मधील बदल्यांबाबत. बघा, कालच्या घडीलाच 3 GR निर्गमित झालेले आहेत कर्मचाऱ्यांसंदर्भात. दिनांक 23 जून 2025चा हा GR आहे. बघा, शासन आदेश काय सांगतोय थोडक्यात आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियम आणि शासकीय कर्तव्य पार पडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 मधील कलम 4, 4(2) व 4(5 येथील तरतुदीनुसार सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने उच्च शिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील शासकीय महाविद्यालये, संस्था, कार्यालयामधील सोबतच्या विवरणपत्रातील अधिकाऱ्यांची त्यांच्या नावासमोरील स्तंभ क्रमांक 4 मध्ये दर्शवलेल्या या ठिकाणी बदलीने पदस्थापना करण्यात येत आहे. दुसरं शासन आदेश काय सांगतोय बघा. सदर आदेश तात्काळ अंमलात येतील. तिसरा निर्णय आहे शासन निर्णय. या आदेशासोबतच्या विवरणपत्रातील अनुक्रमांका 1 येथील श्री विलास कदम, प्रशासन अधिकारी यांनी बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम 1981 मधील या तरतुदीनुसार पदग्रहण अवधी शासनाच्या प्रचलित नियमानुसार अनुदेय या ठिकाणी राहील. उर्वरित अधिकाऱ्यांना पदग्रहण अवधी अनुदेय राहणार नाही. चौथं शासन आदेश काय सांगतोय बघा. संबंधित प्राचार्य, संचालक, कार्यालय प्रमुखांनी बदली झालेल्या अधिकाऱ्यांना बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी तात्काळ कार्यमुक्त करावे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातून त्यांच्या बदलीनंतर पदस्थापना केलेल्या कार्यालयात तात्काळ रुजू व्हावे. संबंधित प्राचार्य, संचालक किंवा कार्यालय प्रमुख यांनी बदली झालेले अधिकारी संबंधित महाविद्यालय, संस्था, कार्यालयामधून कार्यमुक्त होऊन रुजू होण्यासाठी आल्यानंतर त्यांना विनाविलंब रुजू करून घ्यावे. संबंधित प्राचार्य, संचालक, कार्यालय प्रमुख यांनी रुजू होण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना रुजू करून न घेतल्यामुळे सक्तीचा प्रतीक्षा काळ ठरून काम न करता वेतन व भत्ते देण्याचा प्रसंग उद्भवल्यास संबंधित प्राचार्य, संचालक, कार्यालय प्रमुख यांना जबाबदार धरण्यात येईल. तसेच कार्यमुक्त झाल्यापासून बदली झालेल्या ठिकाणी रुजू होईपर्यंतच्या कालावधीत कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करण्यात येणार नाही. सदर बदली आदेशाबाबतचा कार्यपालन अहवाल हे संचालक उच्च शिक्षण पुणे यांनी तात्काळ शासनास सादर करावा. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या ह्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अशोक मांडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 23 जुन 2025 म्हणजे कालच्या घडीला राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निर्गमित करण्यात आलेले हे 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.